Hello friends, hi. Hello friends, Ramkrishna Hari. आजची एकादश असेल तुम्हाला पण, आम्हाला सर्वांनाच आहे, लहान्यापासून मोठ्यापर्यंत. आज आम्ही उपवासाची रेसिपी बनवलेली आहे. हे बघा, रताळाची खीर बनवलेली आहे. चला, रताळाची खीर कशी बनवायची ते बघूया. रताळा आहे, या रताळ्याची खीर बनवणार आहे मी आज. बघा, हे कशी बनवायची खीर. हे रताळू शिलून घेणार आहे. मस्त खीस पडते, फटाफट होते. बॉईल केल्यापेक्षा हे इझी आहे. हे खिसून झालेलं आहे रताळं. याला धुवून घ्यायचं, असं पिळून घ्यायचं. पिळून धुवून घेतलेलं आहे. खीस धुवून खिसून झालेला आहे, मस्त खिसलेला आहे. आता आपण कढाई ठेवलेली आहे, कढाईला गरम होऊ द्यायचं. ठेवलेली आहे, त्यामध्ये देशी तूप घालत आहे. हे बघा, हे साखर घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे. कारण गूळ साखर यासाठी घेतलेली आहे, अर्ध गुळाची बनवत आहे, अर्धी साखरेची बनवत आहे. काजू, बदाम और जायफळ आणि विलायचीचं पावडर. हे दूध घेतलेलं आहे. दूध या गिलासाने 3 गिलास दूध घालत आहे. चला, तूप गरम झालेलं आहे, त्यामध्ये हे घालूया. असं मिक्स करून घ्यायचं पूर्ण. हे रताळ्याचा जे खीस आहे तो पूर्ण यामध्ये शिजून येते. झालेला आहे छान. तर यामध्ये आपण साखर घालत आहे. साखर घातलेली आहे. गोड असल्यामुळे जास्त नाही घालायची साखर, थोडी अर्धी वाटी. मी वाटीने अर्धी वाटी घातलेली आहे. जसं आपल्याला गोड पाहिजे त्यानुसार साखर घालायची. मिक्सरमधून काजू बदाम काढलेला आहे, ते यामध्ये घालत आहे. काजू बदाम घातलेला आहे.
काजू बदाम भाजून घेतलेले होते तुपामध्ये, नंतर मिक्सरमधून काढले आणि आता या पेस्टमध्ये घातलेलं आहे, आलेलं आहे. तर यामध्ये याचा विलायचीचं पावडर आणि जायफळ घातलेलं आहे. जायफळचं पावडर आणि विलायचीचं पावडर घातलं यामध्ये. छान शिजलेला आहे, मस्त झालेला आहे. यामध्ये आपण दूध घालूया. या गिलासाने 3 गिलास दूध घेत आहे. यामध्ये करून खारीक घातले तरी चालते, मी घातलेली नाही आहे. 3 गिलास दूध घातलेला आहे याला. आता यामध्ये केसर घालत आहे. एक अर्धा गिलास, या गिलासाने अर्धा गिलास पाणी घालायचं. तर याला बॉईल होऊ द्यायचं, कवर करून ठेवते आहे. हे झालेली आहे खीर, मस्त झालेली आहे बघा. उपवासाची खीर, उपवासासाठी खीर बनवली मी. जी केसर घालत आहे, हे बघा. केसर घातलेला आहे. खीर काढून घेऊया. खीर रेडी आहे बघा. सोप्यात सोपी रेसिपी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.